मिरजेतील शासकीय रुग्णालयाजवळ असणाऱ्या श्री महात्मा बसवेश्वर पुतळ्याशेजारी मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण वाढले. तसेच या अतिक्रमणामुळे पुतळा परिसराचे होणारे विद्रुपीकरण याविरोधात मिरज शहर लिंगायत समाजाकडून महापालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन देण्यात आले. 8 दिवसात सदरचे अनधिकृत अतिक्रमण न काढल्यास लिंगायत समाजाकडून मोठ्या संख्येने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. गेल्या काही महिन्यापासून या रस्त्यावरील अनधिकृत अतिक्रमणे वाढत आहेत. कित्येकदा याबाबत तक्रार महापालिका प्रशासनाकडे करण्यात आली आहे, परंतु महापालिका प्रशासनाकडून या अनधिकृत अतिक्रमणे खोकीधारकावर कोणत्याच प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. महापालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभाग एकमेकाकडे बोट दाखवित आहेत. या संदर्भात मिरज शहर लिंगायत समाजाकडून महात्मा बसवेश्वर पुतळा परिसराचे विद्रुपीकरण होत असल्याचे निदर्शनास येताच तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. तसेच महापालिका समोर निदर्शने करण्यात आली. याबाबत मिरज शहर लिंगायत समाजाचे अध्यक्ष ईश्वर जनवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली समस्त लिंगायत समाजाच्या वतीने मिरज विभागीय कार्यालयात उपायुक्त यांना निवेदन देण्यात आले.
रोड येथील श्री महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्या आणि तिथं उद्यानालगत असणारे अनधिकृत बांधकाम खोकी घातलेले आहेत. त्यामुळे तेथील पुतळ्याचं आणि उद्यानाचं विकृतीकरण होत असून सामाजिक भावना दुखावल्या जात आहेत आणि पुतळ्याचे अस्वच्छता निर्माण होत आहे. त्यामुळे तेथील अनधिकृत बांधकाम जे आहे ते काढून प्रशासनाने आणि महापालिकेने सहकार्य करावे ही विनंती. न काढल्यास आम्ही आमच्या पद्धतीनं आंदोलन तीव्र करू. दिवसाचं उपायुक्त मॅडमांना वेळ दिलेला आहे. 8 दिवसात जर नाही काढले तर आम्ही समाज एकरूप होऊन तिथं आंदोलन मोठ्या प्रमाणात करू. आज निवेदन लिंगायत समाज, लिंगायत माळी समाज व इतर सर्व पक्ष समाज, सर्व पक्ष इथं आम्ही निवेदन दिलेलं आहे.